शिवजन्मभूमी किल्ले शिवनेरीवरती आगे मोहळाच्या माशांनी हल्ला केलाय आणि या हल्ल्यामध्ये 125 ते 150 पर्यटक जखमी झाले आहेत. या बाधित पर्यटकांना जुन्नर ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. आमचे निवासी संपादक पवनजी गाडेकर यांनी घेतलेल्या या घटनेचा आढावा पाहूया. किल्ले शिवनेरीवरती जवळपास 125 ते 150 पर्यटकांवरती आगे मोहळाच्या माशांनी हल्ला केला. आगे मोहळाला दगड मारल्याचे एका पर्यटकाने सांगितले. त्यामुळे अचानक झालेल्या या हल्ल्यामुळे पर्यटकांची व स्थानिक नागरिकांची एकच धांदल उडाली.
आम्ही खालून वर जात होतो, त्यामध्ये एक दोन मुलं तिकडनं पळत येत होती. तर त्यांचं संभाषण मी थोडंसं ऐकलं ओझरतं. ते म्हणत होते ते मोळाला दगड मारून मोळ उठवलंय. पण मला असं वाटलं का ते साधं मोळ असेल, म्हणून आम्ही रिस्क न घेता, म्हणजे टेन्शन न घेता आम्ही वर गेलो. परंतु ॲक्च्युली त्या माशा उठलेल्या होत्या आणि त्यांनी आगे मोळालाच दगड मारला होता. हे वास्तव होतं.
मग ती पोरं असं म्हटलं तुम्ही ऐकल्यानंतर साधारण किती वेळात तुमच्यावर हा अटॅक झाला?
तरी अर्ध्या तासाने.
अर्ध्या तासाने. साधारण ती पोरांचं अंदाजे वय किती होतं काय सांगता येईल?
हो, अर्धा तास आम्ही वर गेलो. हो, सांगता येईल ना, 16 ते 18 वर्षाची पोरं होते.
हा असा प्रकार घडण्याची किल्ले शिवनेरीवरील ही तिसरी वेळ आहे. या पर्यटकांना तात्काळ अँब्युलन्समधून जुन्नरच्या ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचाराकरिता आणण्यासाठी सरपंच संतोष केदारी, संजय साखला, बाळासाहेब सदाकाळ, जयेश साबळे, वन विभागाचे कर्मचारी, पुरातत्व विभागाचे कर्मचारी यांच्यासह अनेकांनी तातडीने मदत केली. त्यामुळे अनर्थ टळला. माजी आमदार शरददादा सोनवणे यांनी देखील रुग्णालयात भेट देऊन रुग्णांची विचारपूस केली. सुदैवाने मोठा अनर्थ टळला असून पर्यटकांवरती उपचार करून त्यांना घरी सोडण्यात आले आहे.
कुठं होते तुम्ही?
ते किल्ल्यावर होतो.
बरं, मग काय झालं?
आणि त्या मधुमक्षिका होत्या तिथं.
त्यांनी काय केलं?
मग ते चावले त्यांनी. इथं चावले, मला इथं चावले होते.
अच्छा, तुला हाताला चावलं.
अर्ध्या तासापूर्वी साधारण 25 ते 30 लोक पर्यटनासाठी शिवनेरी किल्ल्यावर गेले असता तिथे आगेमोहळाचं जे मधमाशा आहेत त्यांचं त्यांना बाईट होऊन बऱ्यापैकी पेशंट इथे प्रायव्हेट ॲम्ब्युलन्सनी आणि काही सामाजिक कार्यकर्ते आहेत, शिवभक्त आहेत, त्यांनी आपल्या RS ग्रामीण रुग्णालयामध्ये आणलेलं आहे. त्यांच्यावरती बऱ्यापैकी एक 13 ते 14 लहान मुलं आहेत. लहान मुलांना पण मधमाशांनी चावा घेतलेला आहे आणि तसेच एक 12 ते 15 लोक मोठे प्रौढ लोक पण आहेत. तर जे काही समस्या आहे मधमाशाची ती मोस्टली रविवारीच उद्भवते. संडेच्या दिवशी जे पर्यटक येतात, बाहेरगावचे पर्यटक येतात, त्यांच्या त्या गोंधळाने होईल किंवा त्यांच्यातल्या कोणीतरी त्या मधमाशांनी छेडछाडी केल्यामुळे असेल, पण त्या रविवारची मोस्टली ह्या इन्सिडेंट घडतात. आता आमच्या हॉस्पिटलमध्ये असे मास कॅज्युअलिटी हनीबी बाईटची येण्याची ही 5वी वेळ आहे. यातमध्ये प्रत्येक वेळेस आम्ही 25 ते 30 असे लोकजण आम्ही ट्रीट केलेले आहेत. सध्या यातमध्ये 28 लोकांमध्ये कुणी एकही सिरियस नाही आहे. काहींना जास्त माशा चावलेला आहे, ते एकाला फक्त सलाईन लावलेला आहे आपण, आणि जे काही त्याच्यावरती ट्रीटमेंट आहे ते आपण योग्य पद्धतीने केलेली आहे. बाकी
सर, आता यांना आपण ट्रीटमेंट काय केलेली आहे ज्यांना माशा चावल्यात त्यांना?
आपण त्यांची सूज येऊ नये म्हणून जे इंजेक्शन असतात, इव्हिल डेक्झा असतं, हायड्रोकॉट असतं आणि त्यानंतर आग होऊ नये म्हणून त्याच्यावरती लिक्विड लोशन देतो. ते लोशन एक आपण दिलेलं आहे जेणेकरून त्या भागाची आग होऊ नये आणि किंवा 2 दिवसात 24 तास ते 48 तासामध्ये जर सूज येण्यासाठी गोळ्या आपण दिल्या जे करून सूज आली तर ते कमी होऊन जाईल.
नेमका काय प्रकार घडला? तू स्वतः ॲम्ब्युलन्समधून पेशंटला खाली आणत होतास, काय प्रकार झाला, कशामुळे आग्यामुळे उठला असेल? कारण डॉक्टरांचं म्हणणं आहे की सातत्यानं हा तिसरा रविवार आहे, ह्या मधमाशा पर्यटकांना चावा घेतात, कोणी खोडी करते का?
मधमाशा उठायचं कारण सुगंधी जे तेलं असतात किंवा डिओ असतात किंवा लहान मुलांनी समजा फोटो काढताना किंवा कोणी खेळताना दगड वगैरे मारून अशा याच्यामध्ये जर हे केलं तर त्या माशा उठण्याचं प्रमाण जास्त आहे. याच्या आधी आंबा अंबिका डोंगरावर पण खेड तालुक्यातली कडूसची जे हे 60-70 शाळेची मुलं हे पण बाधित झाली होती. तर मला आज किल्ल्यावरून दुपारी 3:30 वाजता अशोक वळसे आपले सरबतचे दुकानवाले यांचा फोन आला की शिवनेरी किल्ल्यावर मधमाशांनी पर्यटकांवर हल्ला केलेला आहे. तर तो हल्ला केलेला आहे असं मला समजतंच मी लगेच आपले रमेश खरमाळे वन विभाग यांना कळवलं. ते म्हणले पूर्ण माहिती घे, किती पर्यटक आहे. म्हणलं अंदाज काय नक्की सांगू शकत नाही, कारण पर्यटक पळापळ करत होते, त्याच्यामुळं अंदाजे किती जण बाधित होते हे आम्हाला काहीच माहीत नव्हतं. आम्ही प्रथम कार्य ज्या शिवनेरी किल्ल्यावर पायरी मार्गाजवळ जाऊन ॲम्ब्युलन्समधून रेस्क्यू करण्याचा पहिला प्रयत्न केला. माझ्याबरोबर आपले नारायणगावचे सुनील आवटे होते ॲम्ब्युलन्स NSI ॲम्ब्युलन्सवाले, आणि असं करून मग 108ला कळवलं मी आणि ताबडतोब सर्व यंत्रणा हे केली, सुसज्ज केली, त्याच्याने आणून त्यांना वैद्यकीय उपचार मिळण्याकरता प्रयत्न केला.
साधारण हे जे रेस्क्यू करत होते तुम्ही, साधारण किती कोणकोणता विभाग तिथं मदतीला होता, कोण कोण होतं? म्हणजे
आपलं जुन्नरचं वन विभाग होतं मदतीला, त्याच्यानंतर 108 ॲम्ब्युलन्स सर्व्हिस होती, आपल्या नारायणगावचे NS ambulance service होती आणि स्वतः माझी शिवनेरी ॲम्ब्युलन्स सर्व्हिस, असं सर्वांच्या मिळून मदतीने आम्ही आपत्ती व्यवस्थापनच्या माध्यमातून सर्वांना रेस्क्यू केलेलं आहे. आपलं जुन्नरचं वन विभाग पण होतं, विदाटे साहेब होते, रमेश खरमाळे साहेब होते, यांनी पण खूप मोलाची मदत केली.
जवळपास साधारण अंदाजे किती पर्यटक असतील, काय वाटतंय तुम्हाला, किती अंदाजे असतील, काय आकडा सांगा?
अंदाजे तर आम्ही एक सरासरी 25-30 जण आणली, त्यातून बरेच जण बाधित होते, काही जण स्वतःच्या वैयक्तिक गाडीत निघून गेले, त्यांनी इकडे शासकीय रुग्णालयाला येण्याच्या ऐवजी खाजगी रुग्णालयात जाऊन उपचार घेत असावेत. अंदाजे 101 पर्यटक असावेत असा अंदाज आहे. काही जण स्वतःच्या वैयक्तिक गाडीमध्ये गेल्यामुळे अंदाज लागू शकत नाही पर्यटकांचा, पण 101 असावेत असा एक प्राथमिक अंदाज आहे.
कुसूरगावचे ग्रामस्थ म्हणून तुम्ही देखील या ठिकाणी उपस्थित आहात. आता हे जवळपास डॉक्टरांच्या सांगण्यावरून तिसरी ते चौथी वेळ अशी आहे की सलग दर रविवारीच ही घटना घडते. मग याच्या मागे काही पर्यटक येतात, काही पर्यटकांनी सांगितलं ज्यांना चावा घेतला की दगड मारल्याचा प्राथमिक अंदाज आहे. काय नेमकी भूमिका आहे, काय तुम्ही सांगाल या ग्रामस्थ म्हणून, त्या पद्धतीने कशा पद्धतीने नियोजन केलं पाहिजे?
आज दुपारी ऐन उन्हाच्या टायमामध्ये काही पर्यटकांनी या आग्यामोळाच्या मधमाशांना पोळ्याला दगड मारला असावा आणि ते ते जे आग्यामोळ्याच्या माश्या आहेत त्या उठल्या आणि जे किल्ल्यावर येणारे पर्यटक आहेत त्या पर्यटकांना त्यांनी चावा घेतला आणि त्यापासून अनेक छोटी मुलं असतील, स्त्रिया असतील, पुरुष असतील, यांना मोठ्या प्रमाणात चावा घेतल्यामुळं सर्वांची धांदळ उडाली, सायरावायरा सगळे पळू लागले. आणि त्या संदर्भामध्ये ज्या ज्या वेळेस कार्यकर्ते जे असतील, संतोष शेठ केदारे असतील, बाळासाहेब सदाकाळ असतील, संजू भाऊ किंवा इतर कार्यकर्ते आणि फॉरेस्ट आणि पुरातत्वचे जे अधिकारी यांना समजल्यावर सगळ्यांनी तिकडे आमच्या ग्रामस्थांनी सुद्धा धाव घेतली आणि त्या संकटात जे सापडलेले लोक आहेत त्यांना सुखरूप वाचवण्यासाठी जे उपाययोजना करायला पाहिजे त्या सर्वपरीने प्रयत्न केले. कोणी ॲम्ब्युलन्स, कोणी त्यांना स्वतःच्या गाडीतून खाली आणलं फॉरेस्ट आणि पुरातत्वाच्या अधिकाऱ्यांनी, तर तिथं विशेष अशी जीवाची बाजी लावून त्या सर्वांना खाली आणलं. आमच्या ग्रामस्थांनी पण त्याच्यामध्ये मदत केली. सुखरूप बरेचसे पर्यटक शिवनेरीच्या खाली पायथ्याशी आणलेत आणि काही इथे दवाखान्यामध्ये आहेत, त्यांच्यावर उपचार चालू आहेत आणि ते पण आता बऱ्यापैकी व्यवस्थित आहेत.
प्रशासनाकडनं तुम्हाला काय अपेक्षा राहील, काय त्यांनी केलं पाहिजे याच्यावर?
परंतु आम्हाला एक अशी अपेक्षा आहे का हे असे जे येणारे पर्यटक आहेत, हे विध्वंसक काही वृत्तीचे लोक आहेत, त्यांना आळा बसवण्यासाठी एक त्यांच्यावर करडी नजर ठेवण्यासाठी अशी एक बंदोबस्त त्या ठिकाणी असावा की अशी काही जर कोणी खोडी करीत असतील तर त्यांना वेळी जागेवर त्यांच्यावर कारवाई करून त्यांच्या जी शिस्त आहे पर्यटनाची किंवा या बाकीच्या सर्व काही उपद्रव कोणाला होऊ नये याच्यासाठी ते प्रयत्न केले पाहिजे.
सेविका खराडे मॅडम यांचा मला फोन आला की वरती आग्यामुळे किल्ल्यावर उठलेलं आहे आणि शिवभक्तांना त्यांनी चावा घेतलेला आहे. हे कळताच आम्ही लगेच आमचे मित्र बाळासाहेब सदाकाळ असेल, जय साबळे असेल, तिथल्या ग्रामस्थांना स्थानिकांना फोन करून आम्ही किल्ल्याकडे गेलो. किल्ल्यावर जात असताना तिथं वन विभागाचे कर्मचारी आपले विदाटे असतील, आर्कोलॉजीचे गोकुल दाभाडे असतील, हे सर्वजण आपल्या आपल्या परीने आपल्या गाडीने सर्वांची सोय खाली पेशंट आणण्याचं काम, ज्यांना मधमाशा चावल्यात त्या पर्यटकांना आणण्याचं काम, शिवभक्तांना आणण्याचं काम ते करीत होते. मोठ्या प्रमाणावरती गर्दी होती. आज रविवार होता, त्यामुळं आज किल्ल्यावर भरपूर पर्यटकांची गर्दी जमलेली होती. त्यात काहींना मधमाशांचा चावा घेतला, त्याच्यात लहान मुलं होती. लहान मुलांना सुद्धा इथं सरकारी दवाखान्यात आणलं गेलेलं आहे. जवळपास 70-80 जणांना पर्यटकांना चावा घेतलेला आहे. तर तसेच इथले सरकारी दवाखान्यातले आपले डॉक्टर असतील, त्यांनी चांगल्या प्रकारे इथं त्यांची पर्यटकांची तिथं ट्रीटमेंट करून त्यांना इथं सुविधा देण्याचं काम त्यांनी प्रथमोपचार त्यांनी चांगल्या पद्धतीने केले असून आता सर्व जे चावा घेतलेले जे आपले पर्यटक असतील त्यांना आज स्थिर आहेत ते, त्यामुळं त्यांची कुठली काळजी करण्याचं कारण नाही. त्याच्यात लहान मुलं पण दोन होती, त्यांना डॉक्टरांनी चांगल्या प्रकारे ट्रीटमेंट दिल्यामुळं ते पण त्यांची प्रकृती स्थिर आहे. तसेच आमचे इथं मित्र बाळासाहेब सदाकाळ असतील, प्रकाश ताजने असतील व जय सावले असतील, सर्व भक्तांनी आज आलेल्या सर्व इथल्या पर्यटकांना, शिवभक्तांना त्यांनी इथं चांगल्या प्रकारे पिण्याचे पाण्याची सोय, तसेच चहा पाण्याची सोय, चहाची सोय सर्व आलेल्या शिवभक्तांना त्यांनी केली. तसेच काही पर्यटक आत्ता स्थिर होऊन आपापल्या मार्गी गावी परतलेले आहेत. तसेच काही पर्यटक वरती अडकलेले असून त्यांना आणण्यासाठी वन विभागाचे कर्मचारी व काही प्रायव्हेट ॲम्ब्युलन्स ते सुद्धा वरती जाऊन ते पर्यटकांना आणण्याचं काम करीत आहेत.
सर्व पुण्याचा ग्रुप टोटल 17 मेंबर्स शिवनेरी पाहण्यासाठी शिवनेरी गडावर आलो होतो. आम्ही गडावर वर चढून जाताना काही लोक पळताना दिसले, परंतु आम्हाला त्याची काही म्हणजे तो काय धोका होता त्याची काही जाणीव झाली नाही. आम्ही वर गेलो. वर गेल्यानंतर जाणवलं की काही लोक डायरेक्ट अशी झोपलेली आहेत, काही असंख्य माशा चावलेल्या आहेत. तिथनं आम्ही मग खाली यायचा प्रयत्न केला. त्यांना आम्ही आणू शकत नव्हतो, कारण परिस्थिती फार क्रिटिकल होती. प्रत्येकजण जो तो ज्याचा त्याचा जीव वाचवायचा प्रयत्न करत होता. असं करता करता आमचे मेंबरसुद्धा होते का त्यांच्या अंगावर भरपूर माशा बसल्या होत्या आणि त्यातल्या 2 मेंबरला तर भरपूर माशा चावल्या. खाली आल्यानंतर आम्हाला रुग्णालयाच्या ॲम्ब्युलन्सची मदत मिळाली, नाही मिळाली असं नाही, पण इतकी लोकं होती का ते मदत तरी कुणाकुणाला करणार. अशा आशयानं हॉस्पिटलमध्ये पण आम्हाला चांगली तत्पर सेवा मिळाली, त्याबद्दल आम्ही त्यांचे ऋण व्यक्त करतो.
आपण नेमके कुठनं आला होतात आणि किती जणांचा आपला ग्रुप होता?
आम्ही टाटा मोटर्स पुणेचे एम्प्लॉईज आहे सगळे. आम्ही 17 जण होतो, एक ड्रायव्हर धरून 18 जण, असे 18 लोक आम्ही आलो होतो.
ओके. साधारण जेव्हा माशा उठल्या त्यावेळेस तुम्ही कोणत्या दरवाजापर्यंत होता किल्ल्याच्या?
गणेश दरवाजाच्या पुढे होतो आम्ही.
गणेश दरवाजा. आता तुमच्यावरती या ठिकाणी योग्य ते उपचार करून तुम्हाला आता रिलीफ वाटतंय?
हो, परफेक्ट रिलीफ वाटतंय.